नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक धक्कादायक आणि काळजाला चटका लावणारी बातमी पाहणार आहोत, जिथे एक तरुण पित्याने आणि एका जबाबदार कुटुंब प्र- प्रमुखाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास पाचोरा शहरात ही घटना उघडकीस आली. मयताचे नाव वाल्मिक बालकृष्ण पाटील, वय वर्ष, मूळ गाव गिरड. सध्या ते पाचोऱ्यामध्ये भाड्याच्या घरात राहत होते आणि डब्ल्यू डब्ल्यू हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करत होते. घटनेच्या दिवशी सकाळी साधारण सात वाजता त्याच्या पत्नीने मुलीला शाळेत सोडण्यासाठी घराबाहेर गेले आणि अवघ्या काही वेळात जे घडलं त्यांनी संपूर्ण कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त केला. पत्नी घरी परत आली तेव्हा घराच्या आत वाल्मिक पाटील यांनी गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले. आत्महत्या मागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे आणि या प्रकरणाचा तपास पाचोरा पोलीस स्टेशन करत आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी आणि एक लहान मुलगी आहे. मंडळी, या घटनेमध्ये आपण सगळ्यांनी एक महत्वाची प्रश्न विचारायला हवा. मानसिक तणाव, जबाबदाऱ्याच्या आणि सामाजिक दबाव यामुळे एक सामान्य माणूस इतका एकटा पडतो का? आपल्या आजूबाजूला कोणी दुःखी, एकाकी वाटत असेल तर कृपया त्यांच्याशी बोला, त्यांना ऐका. जीवनातील अडचणी तात्पुरत्या असतात, पण मृत्यू कायमचा असतो. जर तुम्हाला कधी निराश, डिप्रेशन किंवा आत्महत्याचे विचार येत असतील तर कृपया त्वरित आपल्या विश्वासू व्यक्तीशी बोला किंवा तज्ज्ञाची मदत घ्या. जीवन सुंदर आहे आणि प्रत्येक अंधाराच्या शेवटी एक प्रकाश असतो. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.